सगळे लाईनी स्टेशन असतं इकडं पुढं मागे. अरे नाही रे, यो बोलायची पद्धत नाही काय नाही, असा यो बोलतोय. आम्ही का मागवलंय थाली? कारण बाबरची आयटम आहे काली.
बाबर याचे आयटम
इसलिए बोल रहे थे कि खड़ा ना होना चाहिए ना. अरे नहीं पता है तो क्या, सबके साथ गलती होता है, तुम गलत नहीं. एवढा हवा लागतंय.
आला.
आग्र्या आग्र्या
फाफडा ना जलेबी दे. आता ये रात्री 11:30 वाजता फाफडा जलेबी देव.
नाही, यानी मागला जलेबी फाफडा तर याला भेटल झापडा. तर भाई आता आम्ही सगळे खाटूश्यामवरनं निघायला लागलोय, चेकआउट करायला लागलोय ना. आता आम्ही जैसलमेर जाणार की जयपूर त्याच फिक्स नाही आहे, कच्चूजन चालला आमच्यामध्ये. बघू, दोघे ठिकाणी फिरायचं आहे पण फिक्स कुठं त्या काय झालं नाही. तरी पण बघू कुठं जाता येईल काय, बघू सगळ्या गोष्टी काय आहेत, सगळ्या नीट काय समजत नाही. माझं तर जैसलमेर आणि जयपूरचा ड्रीम प्लॅन आहे भाई. जैसलमेरमध्ये मला त्या नाच बघायचं आहे, ते त्या नाच बघायचं आहे.
क्या बोला तूने?
ते राजा हिंदुस्थानी पिक्चरमध्ये कसं सगळं बसले असते, फायर लावलेलं ते आणि मस्त नाचते, एकदम मजा येते. ते इकडचा कल्चरल डान्स आहे ते.
बस बीस आहे.
नहीं, मैं तो बस स्टैंड छोड़ूंगा, फिर वहाँ से जो भी साधन मिले निकल बाहर तो।
मला अरे भाई निघालो खाटूश्यामवरनं इलेक्ट्रिक गाडी पकडून आता.
अरे मला घेतलं ना मी.
हा ना भाई, घेतला ना भाई,
घे त्याला, घे पहिला घे.
घेता तुला
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
नीट घे. आम्ही
नऊवारी साडी, नऊवारी साडी नेसायची आहे त्याला. आता घे त्याला लवकर नऊवारी ती.
ए सकाळी नवारी कोणी घातलेली पैठणी येलो नवारी साडी.
नवारी साडी हॅलो बाबरनी कुर्ता
त्याला कुर्ता बोलतात, कुर्ता.
काय नाही, पैठणी साडी घातलेली येलो वाली.
याला काय माहिती रे, याला लिपस्टिक माहिती आहे फक्त बस. तर आता आम्ही चाललोय खाटूश्यामच्या द्वारवरती, तिकडनं बघू आम्हाला जैसलमेरसाठी भेटतंय का ट्रेन वगैरे काय.
बाईचा घेतलेला क्रॉप, बाईचा कॅमेरा घेतला होता ते पांडूनी काय वाट सॉरी बँड की.
नाही याच्यात एवढा पण दम नाही त्याच्याशी बोलू. फट्टू झाले मित्र काय भेटले नाचे फट्टू.
अरे स्वतःचा कॅमेरा दिला तर रडा लागला, खेचून घेतला तर रडा लागला. माझा कॅमेरा आम्ही पळून गेलो तर आम्ही दर्शनाला गेलो.
आणि तू पळून गेला फट्टू. या आकाश त्याच्याशी भांडत होता, लाज वाटली पाहिजे तुला.
घंटा आकाश भांडत.
बाबा खाटूश्यामच्या गेटवरती आलो आम्ही स्टार्टिंग. इथं तुम्ही बघू शकता श्रीकृष्णाची बासुरी आहे. तिकडे टूर अँड ट्रॅव्हल आहेत, ते सगळे विचारायला लागलेत. आम्ही बोललो जाऊ दे, इकडे फोटो वगैरे काढू मस्तपैकी. आता आपण चला भाई, कुठं जाण्याच्या आधी पहिला मस्त पोटपूजा केली जाय. 100 रुपये आली आहे इकडे, जाम स्वस्त रात्रीपेक्षा. हे बघ पधारो हमारे रेस्टॉरंट आहे ना. इथं बस ना, इकडे चांगलं आहे ना, इथं बस ना. होय इथं बस ना.
तुषार भाई पुसायला लागला टिचू टिचूने प्लेटच्या आईची पाणीने वाईट झालाय, जाऊ दे. बाकी आजचा आमचा यो जेवण आहे भाई. इथं राईस आहे ना दाल ना इथं बटाट्याची भाजी.
असं जेवण जेवायला लागलं का अख्खा प्लेट मुलीशी माखलेला आहे.
तसा नाही रे, ते धुतल्यावर थोडा वाईट वाईट होतंय. काय नाही, गरीब माणसं आहोत आम्ही, आम्ही सगळा समजून घेत आहोत. बाई आता रागवलं ना आपलं, बाल्या भाई रागवलं ना आपलं. बाकी काय नाही, थोडाफार चालतंय.
ए भाई, ए दोस्त.
हर हर महादेव. भाई खाटू श्यामच्या बस स्टॉपवरनं आता जयपूरला चाललोय आम्ही आणि जयपूरवरनं जैसलमेर जाणार. बस बघा कशी घराघर, हे सगळे इकडनं उडी मारून आलेत.
अरे आम्ही उडी मारणार इकडनं.
एवढे मोठे मोठे उड्या मारून आलेत. महाराष्ट्राची टेक्निक इकडे वापरले आपण. हा गर्दी होत चालली आता बसमध्ये भाई. लास्टच्या बसलोय, बघू आता किती टाइम लागतंय, कसा जातो खाटू श्यामवरनं जयपूर. बाबर आला इकडनं.
बस ते बटल्यांची कामं.
खूप साऱ्या रेल्वे स्टेशनवर प्रॉपर बस जात नाही, म्हणजे स्टेशनच्या खूप लांब सोडतात. तर आम्ही चालत चाललोय जयपूरला, एकदम लांब सोडलं आहे आम्हाला, म्हणजे जास्त नाही 1 किलोमीटर दाखवत होतो आणि तिकडनं गाडी पण दिसत नव्हती. तर ट्रेन 40ची आहे, आता झालेत 26, म्हणजे आमच्या बॉईजसोबत असाच होते बघ. 10-20 मिनटं भेटतात ट्रेन पकडायला. आणि आमची गँग आता जयपूरवरनं ट्रेन पकडून आम्ही जैसलमेरला जाणार आहे. जैसलमेरला फुल एन्जॉय करून जयपूरला एन्जॉय करणार आहे बहुतेक. पण माझ्या दाताची वाट लागली भाई. आता कॅब ओपन झाला आहे. इथं आपण पोहोचलो जयपूर रेल्वे स्टेशन आणि इकडनं जाणार आहे जैसलमेर. जाम एक्सायटेड गँग पूर्ण. काय करता, कसं वाटतंय?
जाम भारी वाटतंय. चल आता
<laughs> झोपे नाही या आईला. रेल्वे स्टेशन जयपूरचा खम्मागणी आणि भाई आपला देशाचा तिरंगा आणि अँबॅसिडर ऑफ इंडिया. आईला पळा लवकर पळा. बेकार सोड जयपूर स्टेशन आहे ज्या आईचे. सगळे लाईनी स्टेशन असतं इकडं, पुढं मागे प्लॅटफॉर्म दिले ज्या आईची. ट्रेन सुटायला लागले.
जैसलमेर इधर है, इधर है.
ये ट्रेन में
जैसलमेर वाला निकल गया.
तो अभी क्या करें हम लोग?
आता उतरायला लागेल, आता कडे जमणार आहे.
या स्पीडला उतरू शकते आपण. उतरा उतरा उतरा.
हे चुकीचे आहे.
अरे थांबली ना गाडी, ही बघ ना. अरे चल भाई, बहुत जन को उतरना है, 15-20 जने चल.
सब इसलिए बोल रहे थे कि खड़ा ना होना चाहिए ना.
अरे नहीं पता है तो क्या, सबके साथ गलती होता है. तुम गलत में नहीं चढ़े हो क्या कभी? शांत बस, तुझ्या आईला हेपलो नाही इकडं. धावत धावत मस्त आलो जयपूरला. जयपूरवरनं ट्रेन पकडली आणि चुकीची ट्रेन निघाली. ही जैसलमेर जात नाही. आता इकडं फसलोय, कोणता स्टेशन आहे काय माहीत. जे फजिती झाली आयुष्यामध्ये, अशी फजिती आमची जाम होत असते. तिकडं झाली असती ठीक आहे, इकडं राजस्थानला झाली, धावपळ मुलं झाली ना, पोरं सगळे आता हलकी व्हायला लागले इकडं लाईनीशीर. पुढचा चल ना. हा याच्यात पण घुस, ही पण सेमच आहे. चल वापस जयपूरला तर जायचं आहे. ते बघ सेकंड क्लास लिहिलाय. चढ चढ, काही नाही होत. बस हीच ट्रेन वापस गेली पाहिजे तर आपल्याला उतरायची गरज पडणार नाही. आईला फॉरेनचा बरोबर कुठून आयलाय?
और सीट का एक अभी बता,
कितना
1200 रुपया दो है स्लीपर का, 900 रुपया सीट।
और सीट का? ओए आओ इधर आओ, वो कुछ नहीं, हम लोग की गैंग मेंबर है, वो फोटो निकाल रहा है.
आओ उधर
इधर है बड़े बड़े डिस्कशन, असली खेल यही लोग खेलेंगे.
ओके चलो।
ओय बघ, ओय आकाश दा बघतोय का? 900 रुपये बसून सीट वरती आणि स्लीपर वरती 1100 रुपये जैसलमेर, जयपूर टू जैसलमेर.
जब आज पूछा तो 900 रुपये स्लीपर का था.
अब यार इतना मेरे को पता नहीं, मैंने तो इनके सामने फोन स्पीकर ऑन करके पूछा।
अरे भाई
8 जण अंकल, थोडा कुछ कम वम करवा और क्या.
स्लीपर का 900 में दे रहे तो
भाई एवढा मोठा बस स्टॉप आहे जयपूरचा, तिथपर्यंत तो बोर्डपर्यंत, आणि वरती मेट्रो. जैसलमेरसाठी बस बघायला आलेलो आम्ही इकडं, because train miss झाल्या, चुकीच्या ट्रेनमध्ये चढलो, जाम इज्जत गेली आमची. पण आम्ही मानतच नाही भाई, काय बोलतो बरोबर ना?
बरोबर, आम्ही जैसलमेरला जाऊन राहणारच बेंचोत.
<laughs> हा काय पण असो, जायचं तर आहे भाई. आता इकडनं बघितलंय भाई पोरांनी, आता तिकडे चाललोय आम्ही मस्त, मग बघू काहीतरी सीन. बस फायनल झाले, आमच्या वाल्या बाईनी फायनल केले ना, चाचा घेऊन चाललाय बसकडं आम्हाला ना, गँग फुल खुश आहे. हा चला भाई जैसलमेरची गाडी पकडू, काय पण करून जैसलमेरला जाऊन नाच बघायचा या पोरांना सगळ्यांना. भेंडी नाचे आहेत सगळे, दिवाने झालेत. चला भाई चाचा कोणता हा दिवाळीची सुट्टी गेली, नाच बघायला भेटला नाही आम्हाला.
सुट्टी गेली आमची बेंच, काय दिवाळी सुट्टी गेली पूर्ण, आता आम्हाला बघणार.
हा एवढा डोका खराब झालाय. चाचा पॉवरफुल आहेत. जेव्हा आमचा बुकिंग ऑफिसला आणलाय ना, चाचा डेमो दाखवणार आहे कशा सीट आणि कसा काय सिस्टम आहे आमचा. नाही तर पैसे फुकट कशाला घालायचे. अरे रुको, अरे देखने जा रहे, रुको.
देखने जा रहे नहीं बैठा
लो चाचा लेके जा रहे, चाचा. नाही धक्का नाही दिला.
कहाँ जाना आपको?
अरे नाही रे, यो बोलायची पद्धत नाही काय नाही, असा यो बोलतोय.
अरे त्यांची हिशोबाने ना विषय काय, गुजराती मारवाडीच्या हिशोबाने काय, त्यांची लँग्वेज वेगळी आहे, ती आपल्याला
हा जाऊ दे, सोड. ये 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 खाली ये. जिकडं जातो तिकडं भांडणं होतंय आमची. हा चला चला, सावकाश जा.
अरे भाई आगे वाला नहीं चल रहा था,
हम भैया नहीं है भाई,
हम बॉम्बे से निकले तब से धक्के खा रहे हैं हम लोग, पहले ट्रेन में खाए, बस में खा रहे हैं.
अरे आरामात चढलो असतो आपण.
हे आपले आहे का?
काय माहिती कुठले आहे, सांगणार झाला नाही अजून वर. आम्ही आमच्या बसमध्ये बसलो नाही, इकडनं पर पर्सन भेंडी 750 रुपये जयपूर टू जैसलमेर. एकदम मस्त असा निवांत असा झोपून बिपून जायचंय, तंगड्या पसरून तंगड्या वर करून.
तंगडा पासरून सरून वर करून.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
आणि इकडे आमची गँग आहे, ही बघा, ही आमची गँग आहे,
ए बालेची बॅग
आपली गँग आहे भाई, हाय करा सगळ्यांनी.
ही गँग आहे भाई. हाय करा.
गँग
आणि आमची बस बाहेरचं बाल्या मामा, अरे बाल्या मामा, हाय एक नंबर बाल्या मामा.
बाल्या मामाला दाखव, बाल्या मामाला दाखव. हाय हाय, डान्स बघायला चाललाय की डान्स करायला चाललाय तिकडं? नाही खालचा बघा.
ए सिटी
नाही तर आम्ही एक ऑप्शन आहे खचाक खचाक फचाक.
खच्चा आणि फच्चाक.
एसी आहे इकडं भाई. जैसलमेरला सर्वात इम्पॉर्टंट आमचा काय असणार आहे माहिती आहे का तुम्हाला?
खालती
एकदम मस्त गोष्ट आहे, तुम्हाला दाखवत आहो. पण पहिला आम्ही इकडं पॉपकॉर्नचे मजे घ्यायला लागलो.
पॉपकॉर्नच्या मध्ये घेतो आम्ही. हे बघा, झोपून एकदा आनंद घेतात.
Full enjoy, no tension.
No tension.
नाही इकडं आमची नऊवारी साडीवाली बाई बसले, ते बघत नाही इकडं.
ओ बाई, ए बाई, ओ बाई माणूस,
ए बाई, बघितला बाई माणूस ये बघायला चाललोय आम्ही.
बाई माणूस, आम्ही बघायला चाललोय.
गुपचूप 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 गुपचूप, लांबा लांबा घुंगट का हे कोटाला, गुपचूप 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 गुपचूप. यात मजा घेणार आहे तिकडे जाऊन आम्ही. भाई इथं वैष्णवी गार्डन राजस्थानमध्ये कुठं आपली गाडी थांबले भाई, सगळी पोरा फ्री ऑन आले.
आता आम्ही जेवायला उतरलेलो आहे, तिथं 10-20 मिनिटं गाडी थांबणार आहे. हा आमचा रेस्टॉरंट आहे, कुठला? जैन तीर्था रेस्टॉरंट.
जैन तीर्थ रेस्टॉरंट. आणि बाजूला समोर पण आहे तसं काय नाही. बघू आता काय खाऊ पिऊ मजा करू मस्त.
ए आपला बाबर, आपला बब्बर शेर, आपला बाई माणूस.
अरे यो आला आपला बाबर, जरा घाबर कारण तो आला राजस्थानला भाई.
हा थोडा घाबर.
ऐक ना चुत्या साला भेंचो बोलते चुत्या काय बोलते माहितीये का आपल्याला? काय बोलते साऊंड आहे, साऊंड सिस्टम नाही. आता त्याला समजायला पाहिजे चुत्या तू झोपला तर तुला साऊंड सिस्टम कशाला पाहिजे?
तो नाही येत आहे, त्याला बोललो झोपलाय तो, झोपू दे. चला बाबरनी जरा घाबरायचं काम केलंय.
ए बाल्या इथे सिगरेट दे एक मिनिट.
यो बालाभाई निसता पोरांना बिघडवतोय.
ए सिगरेट पिते, सिगरेट सिगरेट पिते, सिगरेट
भाई हे पोरांना ना तुझ्या आईचा थोडा शांत रे ना जरा.
सिगरेट पिते चुतिया, सिगरेट पिते.
बघणार रे बाल्या बिल्या पहिला बोलतो मी.
ये पोरांना ना अक्कल नाही आहे, कसा एन्जॉय करायचा ना काय करायचा.
ये पोराला अक्कल नाही.
हे अख्खे अख्खे पोरांना या ये स्विच ऑफ झाला.
चालू आहे या बघ.
अरे कसा विषय माहिती आहे का, आम्ही आता थांबलो हे रेस्टॉरंटला.
काय जास्त
काय करताय रे?
आता यांना ऑर्डर काय द्यायची ना, तर हे मला काय बोलतात, फाफडा ना जलेबी दे.
जय
आता हे रात्री 11:30 वाजता फाफडा जलेबी देऊ.
नाही, यानी मागला जलेबी फाफडा तर याला भेटल झापडा.
याला देतो मी चापडा.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा।
तर भाई आम्ही खायला मागवलंय थाली. आम्ही का मागवलंय थाली? कारण बाबरची आयटम आहे काली, म्हणून आम्ही मागवलंय थाली.
बाबर ही व्हेज थाली
याचे आयटम
हॅलो
आणि आमची मंडळी.
हा ना भाई,
राहुलचे आयटम
अरे काय दुसरं बोल ना. असं पूर्ण गाडी थांबून ठेवलंय आम्ही, because आमचं जेवण लेट आला. 15 मिनिटं देतात फक्त, 15 मिनिटात ना मुतून होत नाही आपला. हो चल लवकर. अरे उशीर जाम लेट आहे खाना, जाम लेट. हा ए तुषार बिल नाही दिला. तुझ्या आईची लवड्या इज्जत घालवतोय तिकडे रेस्टॉरंटला, आणि बिल पण नाही दिला यार.
कोई सेंस है इस बात की?
गाडी रस्त्यावर उभी आहे ना, बिल नाही दिला. ते धावत होते आता तिकडे, आता टाइम लागला ना.
ऋतूला बोललो नाही, ऋतूला बोललो नाही.
अरे
पैसे देत नाही.
बेलीड़ा मराठी गळे गाड़े।
हा मराठी हम लोग है.
हाँ समझ में आ रही गाड़ी आप दे रहे हो, मैं समझ गया।
मीच जागा आहे, मलाच माज आहे. फायनली भाई जैसलमेरच्या धर्तीवर पोचलो आम्ही. यायला जाम लांब उतरवलं भाई, इकडे थोडा झोलझाल जाम आहे. बघू आता इकडनं काय सीन कसा होतं. इकडनं कोण बोलतंय 30-40 किलोमीटर आहे, कोण बोलतंय काय आहे, बघू कसा काय सीन आहे. इथं हगाय मुताची सोय नाही, एवढा मोठा लक्झरीचा बस स्टॉप आहे वेडी. सगळे जण लुटा येताना लगेच इधर चलो उधर चलो, बाल्या व्हायला घेरून ठेवलाय.
डिस्कशन चालू आहे, इम्पॉर्टंट डिस्कशन, रूमचं डिस्कशन चालू आहे. रूम बुक केली नव्हती आम्ही, आता ते रूमचं करतायत. परत डेजर्ट बघू किती काय काय, तीन प्रकारचे डेजर्ट आहे इथे. आता ते डेजर्टचं सांगतायत. पहिला फ्रेश फ्रेश होऊया, नंतर मग रूम बुक करूया.
8 जण आहे, 8. बाई इकडनं येऊ बोलतोय फ्री ऑफ कॉस्ट आहे, इकडे जाऊन बोचा नाही मारायला पाहिजे.
इथे बसायला लागेल.
हा फ्री ऑफ कॉस्ट बोललोय, तिकडे जाऊन घे घाल डोंड्या.
नाही नाही, यांना पण मराठी समजतंय, महाराष्ट्राशी जाम येतं, फालतूगिरी करू
हा फालतूगिरी नाही.
बॅगा मागे ठेवा ना, इथे पुढे बसतील ना.
ए बॅगा मागे ठेव, इकडे ये पाहिजे तर.
या इथे, या या इकडे मागे ठेवा.
चला ये बस इथे, बस इथे बस.
ये बसायला.
चल बाला.
अरे
बॅग मागं ठेवायची.
बॅगा मागे आण ना.
ओ तुषार, तुषार भाई
भाई पीछे बैठे.
चला आता कसा तरी बघू काय करायचं.
अरे आकाश बस ना.
अरे बस ना इकडं.
कोण बादशाह तू पण एक.
एवढा हवा लागतंय.
आला
आग्र्या आग्र्या कॅप्चर झाला आता.
अरे काय
याला हागाय लागले कधीपासून, रडतय भाई जल्दी करो हगने लगाय.
बस बस बस.
ऋतिक भाई याला हागाय लागले. आपल्या इकडचे सगळे तुटले ना किल्ला बिल्ला. घर भी आहे क्या ऊपर?
बहुत सारा घर है, ऊपर ऊपर जाओ.
चल चल चला भाई मस्त आता पोहोचलो इकडं. भाईनी घेऊन आले तिथं, काय घेतला नाही. आता डायरेक्ट हॉटेलमध्ये घुसवते. नक्की मस्त बिल फाटणार आहे, एवढा तर फिक्स आहे भाई. या बघा.
उड़ेगा। दूसरा है सम सैंड ड्यून्स, तीसरा है जो थार का डेजर्ट और थार का डेजर्ट।
ये तीनों में क्या क्या है?
हाँ, तीनों में मेन चीज होता है कि अभी आपको एक रूम दे देते हैं, आप आराम से नहा धो के तैयार कर लो, तैयार वैयार हो लो। कम से कम 2 से 2.5 किलोमीटर की राइड करा के रेगिस्तान के अंदर सनसेट दिखाएगा शाम को।
शाम
हा, हे संध्याकाळी सनसेट दाखव.
शाम को कितने बजे दिखाएगा?
ये शाम को रहेगा करीबन 5:30 बजे, ठीक है।
ओके,
हाँ, सनसेट होने के बाद में जीप वाला वापस अपने को आपको अपने कैंप में लेके आएगा।
वा यार काय भारी.
कैंप में आते welcome रहेगा, ठीक है, आरती के साथ में welcome होता है ना, वो आपको टेंट देंगे ना,
उसके पहला फ्रेश तो होना पड़ेगा.
अरे मग तिकडे welcome केल्यानंतर रूम मध्ये जायचं.
ये रूम देंगे,
Welcome केल्यानंतर कसं हे करणार?
अरे टेंट देणार राहायला रात्री तिकडं.
टेंट पहले दे देंगे,
अरे हा, टेंट पहिला अपने को कैसा
पहिला फ्रेश हो, नंतर जाऊ welcome.
Tent
पूरा दिन अपन थके रहेंगे तो फ्रेश होना पड़ेगा अपने को.
दे करके उसके बाद आपको जीप पे रवाना करेंगे।
टेंट देके उसके बाद welcome करना, welcome करने के बाद जो आगे करना
हाँ बाद, हाँ ठीक है ना, welcome के बाद आप जिस हिसाब से बैठ जाना, ठीक है ना, उसके बीच में आपका ये चाय नाश्ता रहेगा और लोकल जो फोक आर्टिस्ट है उनका गाना बजाना चालू रहेगा। इसमें हर प्रकार का नृत्य रहेगा, सब कुछ अलाउड है, ठीक है ना।
इसमें क्या पहिला पाहिजे
ये पूरा कालबेलिया डांस है, रिंग एंड फायर डांस है, भवाई डांस है, डीजे पार्टी रहेगी, हाँ।
हम भी नाच सकते हैं.
उसके बाद ग्रुप डांस रहेगा, इसमें आप खुद अपने हिसाब से गाने वाने लगा के एंजॉयमेंट कर सकते हैं। उसके बाद डिनर लगेगा, डिनर लगेगा आपका करीबन 9 बजे।
कितने बजे?
डिनर 9 से लेकर के 11 बजे चलता रहेगा डिनर, बुफे सिस्टम खाना रहेगा, किसी को जल्दी आना है तो वो खा के निकलता है। डिनर में 10 से 11 प्रकार का आइटम रहेगा, दाल बाटी चूरमा, केक सांगरी, गटाकरी, मिक्स वेज, राइस, रोटी, सलाद सब।
नहीं वो भाई देखो, डिनर हम बहुत सुने हैं जैसलमेर का डिनर फूड अच्छा है.
हाँ हाँ
डिनर का बाद छोड़ दो, वो 4 सब्जी रहे या 10 रहे, नो प्रॉब्लम अपने.
हाँ हाँ, डिनर करके
या रूम मध्ये आहे भाई सध्या डिस्कशन चालू आहे, कुठं जायचा काय करायचा. या आगून झाला भाईचा. कशी करत होता रे हागाय जात होता
काय कसं करायचं तुला, काय करायचं स्वतः आहे
तर? तुला काय करायचं म्हणजे? हा कडी नाही मारले, हा असंच बंद केलाय. अरे जाम टेन्शन आलाय आता.
ये 5 प्लेस, 1 2 3 4, 1 2 3 4 5.
डिस्कशन.
देखो, अपने को ना इंसानियत से बढ़कर कुछ नहीं है.
कुछ नहीं, बस
एक बार इंसान है ना, एक बार धोखा खाएगा, 10 बार नहीं खाता धोखा.
तू रखा दूंगा पूरा।